नमस्कार मंडळी, आपलं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे, तेही अगदी कमी साहित्यात आणि कोणतंही वाटण न बनवता अगदी सोप्या पद्धतीने आणि चवीला म्हणाल तर एकदम जबरदस्त अशी. तर त्यासाठी मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत. आता याचे आपण साल काढून घ्यायचे आहे. आता इथे मी या बटाट्याची अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. याच पद्धतीनं दुसऱ्या बटाट्याची देखील साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर त्या दोन बटाट्याच्या अशा पद्धतीनं मी इथे फोडी करून घेतलेल्या आहेत. आपण बटाट्याच्या फोडी करताना जास्त मोठ्या किंवा जास्त लहान कट करायच्या नाहीत, अशाच मीडियम साईजच्या कट करायच्या आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे, जेणेकरून बटाटा काळा पडणार नाही. त्यानंतर मी इथे एक लहान वाटी ओला वाटाणा देखील सोलून घेतलेला आहे. त्यानंतर आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी अर्धी पळी तेल घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये तो बटाटा धुवून घालायचा आहे. या बटाट्याच्या फोडी साधारण एक मिनिटभर या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. एक मिनिटभर या बटाट्याच्या फोडी परतल्या की त्याच्यामध्ये लगेचच जो आपण सोलून घेतलेला हिरवा वाटाणा होता तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. वाटाणा आणि बटाटा हे देखील साधारण दोन ते तीन मिनिटे आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बटाटा आणि वाटाण्याच्या चवीपुरतं मी थोडंसं मीठ देखील याच्यामध्ये घातलेलं आहे, जेणेकरून बटाट्याला सर सर्व बाजूनी मीठ लागल व बटाटा आपल्याला अळणी लागणार नाही. मीठ टाकून परत एकदा मी एक मिनिटभर परतून घेतलेला आहे बटाटा. आता वाटाण्याला चांगले डाग पडले आणि वाटाणा अशा पद्धतीने भाजला की आपण साईडला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे, चार पाच कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा याच्यामध्ये घातलेला आहे. कांदा देखील व्यवस्थित त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक कट करून घेतलेलं एक टोमॅटो इथे मी घातलेला आहे.
टोमॅटो देखील कांद्याबरोबर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करणार आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा आपलं जे घरगुती कांदा लसूण मसाला असतो तो एक चमचा घातलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मसाले करपू नयेत म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असे मसाले तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. मसाल्याला तेल चांगलं व्यवस्थित सुटलं की याच्यामध्ये जे आपण बटाटा आणि वाटाणा भाजून घेतला होता तो याच्यामध्ये घालायचा आहे. तो देखील या मसाल्यामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून वाटाणा आणि बटाट्याला सर्व मसाला व्यवस्थित लागेल. बटाटा व्यवस्थित परतून झाला की याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहे. मी इथे एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये व्यवस्थित बटाटा मिक्स करून चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं मी एक चमचा मीठ घातलेला आहे. मीठ देखील व्यवस्थित मिक्स करून आता ह्या भाजीला छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. फुल गॅसवरती या भाजीला मी खळखळून एक उकळी आणलेली आहे आणि एक उकळी आली की गॅस एकदम बारीक करून ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती ही भाजी साधारण दहा मिनिटे शिजवून घ्यायची आहे. आपला बटाटा व्यवस्थित शिजला की आपली भाजी तयार होते. साधारण दहा मिनिटे मी ही भाजी व्यवस्थित गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाजीला छान असा रंग देखील आलेला आहे आणि दाटसरपणा देखील आलेला आहे आणि आपला बटाटा देखील भाजीमध्ये व्यवस्थित शिजलेला आहे. यानंतर याच्यावरती मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर इथं ही आपली वाटाणा आणि बटाट्याची एकदम सोपी आणि साधी भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर आता ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर ही वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवायलासुद्धा एकदम सोपी आहे आणि कमी साहित्यात होणारी आहे. कोणतंही वाटण या भाजीसाठी बनवावं लागत नाही. अगदी आयत्या वेळेलासुद्धा ही भाजी लगेचच तयार होते आणि चवीला देखील अप्रतिम होते. तर तुम्हाला ही वाटाणा आणि बटाट्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.